Kalyan Dombivli महानगरपालिका क्षेत्रातील कंत्राटी सफाई कामगारांवर बेरोजगारीची वेळ आली होती, कारण महानगरपालिकेने कचरा उचलण्याचा ठेका सुमित एल्को प्लांट कंपनीला दिला आहे. या कंपनीने कामगारांना कामावर सामावून घ्यावे यासाठी आज कंत्राटी सफाई कामगारांनी खंबळपाडा कचरा डेपो येथे काम बंद आंदोलन केले होते. शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांनी प्रशासन आणि सुमित कंपनी यांच्या शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांनी प्रशासन आणि सुमित कंपनी यांच्या व्यवस्थापनाशी चर्चा करून सफाई कामगारांना 15 ऑगस्टपर्यंत कामावर सामावून घ्यावे अशी मागणी केली. या मागणीला कंपनी व्यवस्थापनाने होकार दिला आहे. त्यानंतर आज सफाई कामगारांनी काम बंद आंदोलन मागे घेतलं आहे. इतकंच नाही तर त्यांचा थकीत पगाराचा विषय मार्गी लावला जाईल असे आश्वासन यावेळी दिले.
सर्व कामगारांनी जरा पुढे या ना थोडं थोडं. तुम्ही ऐका, आहे तिथेच उभे राहा. या पालिकेचे सर्व सफाई कामगार, ड्रायव्हर्स आणि कॉन्ट्रॅक्ट वरती कामाला असलेले सर्व व्हायचं आहे आणि काही अडचणींमुळे ही जॉईनिंग होण महापालिकेचे आपले अधिकारी असतील, बोरकर साहेब असतील, त्याचबरोबर KDMCच्या आयुक्तांशी माझं बोलणं झालं. मॅडमचं नाव आहे. त्या दिवशीपासून महापालिकेची एकच भूमिका आहे की एक वर्ष महानगरपालिकेच्या कुठल्याही कंपनीमध्ये काम करतायत त्या एक वर्षाच्या आधीच्या मुलांना परत जॉईन. आता जी नवीन कंपनी आलेली आहे त्या आधी जेवढी लोक एक वर्ष आधीपासून या कंपनीमध्ये काम, बरोबर आहे, ज्यांचा मागच्या कंपनीमध्ये पगार थकबाकी आहे 1.5 महिन्यापासून, असे पण कामावर लागलं पाहिजे. आणि अजून एक महत्वाचा निर्णय आम्ही साहेब आणि आम्ही मिळून घेतलेला आहे की येत्या काळामध्ये जी लोक जाणून बुजून कंपनीला किंवा महापालिकेला त्रास देण्यासाठी काम करणार नाही त्यांच्यावरही कारवाई होईल.
दीपेश म्हात्रे साहब आगे बढ़ो,
कामगार एकजुटीचा दीपेश म्हात्रे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
शिवसेना.
Shiv Sena जिंदाबाद.
Marathi मनाचा मानबिंदू, लक्ष लक्ष हिंदूंचे पती शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी. अरे आवाज कुणाचा? अरे ही ताकद कुणाची?
Kalyan Dombivli महानगरपालिकेमध्ये आतापर्यंत जे वेगवेगळे एजन्सी, खाजगी एजन्सींमार्फत कामगार कार्यरत होते कंत्राटी पद्धतीनं, सदर कामगारांची मुख्य मागणी अशा स्वरूपाची होती की नवीन कंपनी सुमित एल्कोप्लास्ट या कंपनीमध्ये त्यांना सामावून घेतलं जावं. सदर मागणीच्या अनुषंगाने आज कामगारांनी काम बंद आंदोलन पुकारलेलं होतं. पगार देखील तात्काळ करण्याच्या सूचना सर्व संबंधितांना देण्यात आलेल्या आहेत. सदर अनुषंगाने महापालिकेच्या वतीने देखील आवाहन करण्यात येत आहे की अशा प्रकारे कोणत्याही प्रकारे पैशांची मागणी केल्या गेल्यास आपण तात्काळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करावा, तसेच महापालिकेला अवगत करावं. महापालिकेच्या वतीने देखील सदर प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात येईल.
1500 कंत्राटी कामगार kalyan dombivli महानगरपालिकेमध्ये विविध कंपन्यांमध्ये काम करत होते. सुमित कंपनी आल्यापासून याच्यातले जवळजवळ 850 ते 900 मुलं ज्यांना कामावरनं कमी करण्यात आलं होतं त्यांना कामावर घेण्यात आलं नव्हतं. या कंत्राटी कामगारांनी आज इथे काम बंद आंदोलन पुकारलं होतं आणि त्याच्यासाठी त्यांनी मला संपर्क साधला. मी kalyan dombivli महानगरपालिकेचे आयुक्त अभिनव गोयल साहेब, त्याचबरोबर बोरकर साहेब, हर्षल गायकवाड यांना संपर्क साधला आणि आयुक्त असतील किंवा महापालिकेचे अधिकारी असतील यांचा एक पॉझिटिव्ह रिप्लाय की या सर्व कामगार जे आज बाहेर आहेत त्यांना आम्ही 15 ऑगस्टच्या आत या कॉन्ट्रॅक्ट कंपनीमध्ये जे 1 वर्षाच्या अधिक काम करतात त्यांना सगळ्यांना कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर कामावर घेण्याचं आश्वासन आज दिलेलं आहे आणि त्याबद्दल मी महापालिकेचे आभार मानतो. कारण ही कचऱ्यामध्ये काम करणारी गेल्या 8-8 वर्षापासून कोविडमध्ये काम करणारे माझे कामगार आहेत, यांना कुठेतरी नवीन कंपनी आली म्हणून रस्त्यावर काढणं योग्य नाही. आणि माझं तर ठाम आरोप आहे की यांच्याकडनं काही दलालांनी 50-50 हजार रुपये तुमच्याकडनं आम्हाला द्या तेव्हाच तुम्हाला कामावर लावू असं देखील यांना सांगितलं होतं. आणि मी आज तुमच्या माध्यमातून सगळ्यांना सांगू इच्छितो की कोणालाही 1 रुपयाही कामावर लागण्यासाठी द्यायची गरज लागणार नाही असं आश्वासन महापालिकेने आणि सुमित कंपनीने देखील दिलेलं आहे.
Bureau report, Janshakti, Kalyan.